नमस्कार मित्रांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील खामखेड या गावी बोरवेलचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, मी आता इथं बोरवेलचा पॉईंट काढत आहे. आता आपल्याला इथं पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण आपली जी जुनी पद्धत आहे त्याच पद्धतीने आपण पाणी पाहणार आहे आपली जी. आणि लगेच यांची गाडी पण येणार आहे, तेव्हा पाठीमागं बघू शकता तुम्ही, गाडी आलेली आहे त्यांची. आणि लगेच हा आपण पॉईंट काढल्यानंतर बोरवेल सुरू होणार आहे. जेमतेम हा घरगुती पॉईंट असल्यामुळे हा केव्हाही घेतला तरी याची काही अडचण नाही. तरी आता आपण हे पाणी पाहत आहे. आणि विशेष मित्रांनो सांगायचं म्हणजे याचा एक उद्देश आहे की आपण ज्यावेळेस पाणी पाहतो तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबानं पाणी पाहतो. काही नारळावर पाहतात, काही रॉडवर पाहतात, काही मशीनवर पाहतात.
नाही, इकडून जाईल, इथून जाईल पाईपलाईन, इथून निघेल.
ज्याचा ज्याचा त्याच्या पद्धतीनं, ज्याचा त्याचा हिशोब आणि ज्याचा त्याचा अभ्यासानुसार ते त्यांच्या याच्यानुसार पॉईंट देतात. तसाच आपण आपला जो पॉईंट पाहायची पद्धत आहे ती ही नाण्याची आहे. आपण जेमतेम नाण्याच्या आधारावर 11 वर्षापासून पॉईंट काढत आहे आणि 11 वर्षापासून आपला रिझल्टही चांगला झालेला आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण आता इथं जे आहे ना, हे बघा, आता आपल्याला ह्या पायाखाली एक लाईन आणि अगोदर एक लाईन, आपल्याला अगोदरची पूर्व पश्चिमची लाईन लागलेली आहे आणि आता ही जी लाईन लागली तर ही उत्तर दक्षिणची लागली. ह्या दोन्ही लाईनीचा आपण संगम करणार.
रस्ते का काही प्रॉब्लेम नाही.
त्याच्यानंतर इथं हा संगम झाल्यानंतर मशीन लागून लगेच पॉईंट सुरू होणार आहे मित्रांनो.
कुठं चालते चालते, काही प्रॉब्लेम नाही. इकडं लावा, इथून इकडं काही टेन्शन नाही.
पण तत्पूर्वी सांगायचं म्हणजे ह्या पॉईंटचं तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे की प्रत्येक भागानुसार प्रत्येक भागाची खोली वेगवेगळी येते.
समोर लावा गाडी.
आता आपण इथं पॉईंट चेक केला, पण 9व्या महिन्यात पॉईंट काढत असल्या कारणानं सध्या पाण्याची आणि 2025 हे साल जे आहे, हे पावसाळ्यासाठी सगळ्यात म्हणजे ओला दुष्काळासारखंच आहे, एवढा यावर्षी पाऊस पडलेला आहे आणि जमिनीची पातळी चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे.
दोनच येते.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तुमच्याही भागात चांगलाच पाऊस झालेलाच असेल असं काही याच्यात काही शंकाच नाही, कारण यावर्षी भरपूर ठिकाणं पाणी जास्त झालं आणि काही भागात समप्रमाण झालं आणि काही भागात जेमतेम थोडंफार कमी झालं, पण आमच्या भागात पाणी भरपूर झालेलं आहे मित्रांनो.
खोदू आण बरं.
त्याच्यामुळं काही म्हणायला हरकत नाही की पाण्याची पातळी भरपूर वाढलेली आहे. आता सध्याच्या घडीला जर एक विचार केला तर विहिरीच्या ज्या पातळ्या आहेत ह्या जेमतेम फुल झालेल्या आहेत, काही विहिरी काठोकाठ भरलेल्या आहेत आणि आमच्याकडचे काही भरपूर बोर असे आहेत की ते जमिनीच्या म्हणजे ते वाहू राहिले वरून, त्यांचं जे पाण्याची पातळी आहे फुल झालेली आहे.
इकडे बाबा
तर मित्रांनो आता इथलं ज्या पॉईंटचं जर सांगायचं म्हटलं तर इथं जेमतेम 30 ते 40च्या दरम्यान पहिला पॉईंट लागलेला आहे आणि दुसरा पॉईंट जो लागलेला आहे तर तो ह्या भागात जर एक विचार केला तर ह्या भागात उन्हाळ्यातसुद्धा 60 ते 90च्या दरम्यान एक चांगल्या प्रकारे झरा लागतो.
आणा सांग ते खोदा. इकडे भैया बाजूने इकडे
इथं धरणाचा असर असल्या कारणानं इथली जी पातळी आहे 60 ते 90ची चांगली आहे मित्रांनो. तर माझ्या हिशोबानं इथलचा जो अंदाज आहे तो 60-70च होता, पण इथं 70 फुटावर पाणी लागलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं सांगायला काय हरकत नाही, कारण हा पॉईंट झालेला आहे, त्यामुळं म्हणायला काहीच अडचण नाही की 70 फुटावर पाणी लागेल का नाही तर. आणि राहिला प्रश्न खालचा, तर याला डबल परत 120 फुटावर चांगलं पाणी लागलं. तर असं जेमतेम 2 टप्पे 3 टप्प्या मिळून ह्या बोरवेलला जेमतेम 1.5 इंचीच्या वर पाणी लागलेलं आहे मित्रांनो. जेमतेम 1.5-2 इंच पाणी सध्याच्या घडीला आहे याला. आणि हे पाणी उन्हाळ्यात चालायला अशा पद्धतीनं पाणी आहे मित्रांनो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे असं आहे की आता आपण इथं हा जो पॉईंट काढते, तुम्हाला तिथल्या क्षेत्राची माहिती दिली. आता त्यानंतर मी तुम्हाला इथला पॉईंटचं सांगणार आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे जे आपण पूर्व पश्चिमची लाईन जी आहे हे आपण आता एक करणार आहे. ही जी पहिली लाईन जी आपण चेक करू लागलो ही आपली पूर्व पश्चिमची लाईन आहे मित्रांनो. इथं आपले नाणे फिरलेले आहे, त्यामुळे आपण इथे एक रेष मारून घेऊ. आता अशी रेष मारल्यानंतर आता तुम्ही दुसरी पाहू शकता,
वाजनू करते खडखड.
ही आपल्याला पूर्व पश्चिमची कन्फर्म लाईन भेटली. आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता, अलीकडची जी रेष मारली तीच रेष समोर गेली का तीच बघायची आपल्याला. म्हणजे हा जो झरा आहे हा सरळ क्रॉस करून गेला या लाईनीला. तर आपण सुरुवातीला एक दगड ठेवला त्या गाडीजवळ, तो दगडाखाली ही लाईन गेलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण उत्तर दक्षिणची एक लाईन चेक करू मित्रांनो. तर ही उत्तर दक्षिणची लाईन आहे, ही आपण साईडनं दगड ठेवलेला आहे पायाजवळ, तर ती आपण चेक करते. आता ही लाईन आपली लागली आपल्या हाती. आणि त्याच्यानंतर आपण त्याला गोल चौकडून येडा मारून पाहू शकतो की याच्यात आता किती झरे ॲडजस्ट होतात. सध्याच्या घडीला कन्फर्म हे आपल्याला माहीत झालं की हे 2 झरे आपले कन्फर्म झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता तिसरा जो झरा आहे तो पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी, लागतो का. आता आपले हे 2 कन्फर्म झाले. हां, हे सेंटर पॉईंट निघलं आपलं मित्रांनो. आता इथं गोल जिथं आपण मी जे मधात हात ठेवतो ना इथं, हां हे सेंटर पॉईंट आहे आपलं. ते नाणे बघू शकता तुम्ही किती स्पीडनं फिरतात मित्रांनो. जिथं सेंटर पॉईंट आहे तिथं नाणे थोडे लोड घेऊन स्पीडनं फिरतात. आता पोकळ्याचं जर म्हणसाल तर मित्रांनो माझा भरपूर अभ्यास झालेला आहे. पोकळ्याच्या लाईनचा जर अभ्यास म्हणसाल तुम्ही तर पोकळ्याच्या लाईनचा अभ्यासही आपण लवकरात लवकरच यूट्यूबला शेअर करणार आहे. पण सध्याच्या घडीला कसं आहे, सोयाबीन अजून निघल्या नाही. ज्यावेळेस सोयाबीन निघल्या त्यावेळेस आपले पॉईंट चांगल्या प्रमाणात चालू होतील. आणि पॉईंट चालू झाल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला मी लाईन पाण्याच्या कोरड्या ज्या लागतील त्या. आता ही जी आपण गोलाई केली ही आपले झाले सेंटर. आता याला किती झरे लागतील ते बघू. आपले कन्फर्म 2 झरे तर झालेलेच आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघत आहे आपण, इकडून आपल्याला लागलेलं नाही, तर आपल्याला तीच लाईन लागली जुनी, पूर्व पश्चिमचीच लाईन लागली. त्याच्यानंतर आपण इकडून लागते की एखादी, हे इथं एक लागली आपल्याला, बघू शकता. आता ही तिसऱ्या लाईनीचं आहे. आता हीच लाईन याला क्रॉस करून जाते का बघायची, आपलं जे गोल सेंटर आहे त्याला क्रॉस करते का नाही ते पाहायचं आहे मित्रांनो आपल्याला. आता तिथून परत आपण पुढं आलो, ही लागली आपल्याला. तर ही आपल्याला आता उत्तर दक्षिणची लाईन लागलेली आहे. आता या कोपऱ्याकडून आपल्याला लागते का बघायची. इकडून लाईन लागलेली नाही मित्रांनो आपल्याला, तीच पूर्व पश्चिमचीच लाईन लागली.
आपल्याला एक अगोदर एक शिल्लकची लागलेली ती क्रॉस कुणीकडून करून जाते ती पायाची, ही इथं लागली ती आपल्याला. म्हणजे आपल्याला जेमतेम याला पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय आणि वायव्य असे 3 झरे लागलेले आहेत मित्रांनो. आणि जेमतेम इथल्या पाण्याचा जर विचार केला तर इथले पातळीच्या पाण्या म्हणजे खोल नाही आहे. सुरुवातीला याला 30 फुटावर पाणी लागेल आणि लागलं. दुसरं जे पाणी लागणार आहे ते 70 फुटावर लागलं आणि तिसरं जे पाणी लागलं याला 120 ते 130च्या दरम्यान लागलेलं आहे. तर हा बोर जेमतेम मित्रांनो 125 फूट झालेला आहे. पाणीही चांगल्या प्रकारे लागलेलं आहे. आता इथं आपण लगेच मशीन गिशीन वगैरे सेट होतील, त्या पाहू शकता तुम्ही. आता ही मशीन लागली इथं. मशीन लागल्यानंतर मशीनीचं वरचं जे ढाचा आहे ते पण येऊन इथं सेटिंग होऊन जाईल, लगेच मशीन चालू होईल मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, आता ही मशीन आलेलीच आहे. मशीन ऑलरेडी आपण आलो मशीनसोबतच येईल, त्याच्यामुळं लाईव्ह पॉईंट म्हणायला काही हरकत नाही. पाहू शकता तुम्ही मशीन लागलेली, त्यांचं त्या वस्तू वगैरे तिथं नेऊन टाकत आहेत. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही आता. हे बघा, ही त्यांची मशीन आहे. ही त्यांची म्हणजे नळी टाकून त्या अगोदर प्रेशर मशीन आहे ना, साधी मशीन. तर 4.5 घरगुतीचा बोरवेल आहे मित्रांनो हा. इथं मोठी गाडी लागत नव्हती तारण ती असल्या कारणानं, आणि गल्ली थोडीशी लहानच होती, त्यामुळे इथं लाईन आहे. हां मित्रांनो, आता झाडाचं सांगायचं झालं तर इथं जे आपण हा जो पॉईंट दिला याच्याच बाजूला 10-20 फूट ती 4-5 फूट अंतरावर एक याचं झाड आहे लिंबाचं. ते बाजूला दिसतं ना, तर ते लिंबाचं झाड आहे त्या अडचणीत. तर ते जुनं झाड होतं, ते तोडलेलं आहे त्यांनी. आता इथं बोरवेल सुरू झालेलं आहे. पण लिंबाच्या झाडाजवळचं मित्रांनो एक गणित सांगतो मी तुम्हाला. लिंबाच्या झाडाजवळचं गणित असं आहे मित्रांनो की लिंबाच्या झाडाजवळ जेमतेम 60 फुटावर ते 70 फुटावर पाणी लागतं म्हणजे लागतंच, पण प्रत्येक भागाच्या खोलीनुसार लागतं. पण माझ्या हिशोबानं मी आतापर्यंत जेवढ्याही ठिकाणी लिंबाच्या शेजारी पाणी बघितलं तिथं मला 60 ते 70ची रेंज लागलेली आहे. मग काही ठिकाणी ती पाण्याची असू शकते किंवा कोरडी असू शकते किंवा पोकळीची असू शकते. हे बघा मित्रांनो, आता हे 30 फुटाचं पाणी इथं लागलेलं आहे. नेमकंच इथं सुरू झालं, 30 फुटाचं पाणी लागलं आणि मशीन सुरू झालेली आहे त्यांची. मित्रांनो याच्याच बाजूला परत एक गोन्नीचं झाड आहे. गोन्नीच्या झाडाजवळ 170-80 फुटाचा झरा कट्टो म्हणजे कट्टो. पण भानगड अशी आहे की याचं पाणी लवकर लागलं, त्यांनी यांनी बोर खोल घेतलेलं नाही. आता हे 30 फुटाचं पाणी लागलेलं आहे यांना, त्याच्यामुळं यांना खाली जाण्याची काही समजा हे नाही. 150 फुटाच्या आता हा बोर बंद झालेला आहे. खालीही पाणी लागलं त्यांना काही नसतं, कारण त्याच्या अगोदरच तीनचे तीनही पदरं कटलेले आहे. आता हे 30 फुटाचं पाणी हे पातळीच्या हिशोबाने जरी केलं तर हे वरच्या पातळीतलं आहे. हे उन्हाळ्यात चालेल याची आपल्याला शाश्वती नाही, त्याच्यावर विश्वासही ठेवायचा नाही मित्रांनो. जे दुसरं पाणी लागणार आहे ते लालमध्ये लागलेलं आहे. तर आता हे जे पाणी लागलं तर हे 70 फुटाचं पाणी लागलेलं आहे यांना. तर हे पाणी जेमतेम चांगल्या प्रकारे आणि उन्हाळ्यात चालेल असं प्रकारे पाणी चालेल यांचं, आणि यांचं घर भागून यांचं गल्लीतलंही भागवल ते अशी याची अपेक्षा आहे. कारण यांच्या जे बोर झाल्यानंतर यांची मोटारही लगेच पडेल आणि मोटार पडल्यानंतर किती चालतो त्याचंही आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट येईल. आता हे जे पाणी लागलेलं आहे मित्रांनो, तर हे 70 फुटाचं पाणी लागलेलं आहे. अगोदरचं जे पाणी लागलं आहे तर ते लवकरच लागलं होतं 30 फुटावर आणि केसिंग 40 फूट पडला. तर केसिंगला छिद्र पाडून ते केसिंग टाकला आणि त्याच्यानंतर मशीन खाली सुरू झाली. सुरू झाल्यानंतर हे 70 फुटाचं पाणी लागलं. हे लाल रंगाचं पाणी लागलेलं आहे मित्रांनो. तो खालची जी खडकाचं जे पाखी म्हणतो आपण, झरा म्हणतो, तो लाल मातीतला लागलेला आहे. त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते लाल आलेलं आहे. ज्यावेळेस याला खालचा चांगला स्ट्रॉंग एखादा डबल परत झरा लागेल तर त्यावेळेस हे पाणी लालवरून म्हणजे कलर बदलल आणि पांढरं बनल मित्रांनो.
आता 120वर हे पाणी असं झालेलं आहे मित्रांनो.
हे बघा, तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, हे 155 फुटावर यांचं पूर्ण फायनल बोर झालेला आहे.
तुम्ही बघू शकता, हे 120 पाणी आणि 125 55 फुटा.
आणि आता ही लगेच आता ही मोटर टाकलेली आहे मित्रांनो. हे बघू शकता नळी, यांनी दिवसभर बोर चालू ठेवला आणि सध्याच्या घडीला पातळीत पाणी असल्या कारणानं हा कंटिन्यू बोर चाललेला आहे, त्याच्यामुळं काही अडचणच नाही. आता याची नळी झाली लहान, प्रेशर झालं, ज्यांना मागं नळी फुटली. आता हे बघा, आपण आता सरळ टाक्याकडे जात आहे. 100 फुटाची यांची, 50 फुटाची नळी यांची बघू शकता तुम्ही. आता हे बघा प्रेशर, आता यांना आपण थोडं बाहेर काढायला होतो. नळी झटका मारते मित्रांनो, ती साईडने प्रेशर मारू राहिली नळी. नळीला प्रेशर जास्त आहे, कारण पाणी वर असल्यामुळं प्रेशर जास्त आहे मोटरला. एकची मोटार आहे बहुतेक. आता ही तुम्ही बघू शकता, हे धार नळीला थोडी मोठीच लागणार आहे. बघू शकता अंतर किती फेकते इथं. प्रेशर चांगलं आहे मित्रांनो याला. धन्यवाद.